29 जानेवारीला प्रयागराजमधल्या कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत 30 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. पण कुंभमेळ्यातल्या या चेंगराचेंगरीवरून आता राजकारण चांगलंच तापलंय. संसदेत या मुद्द्यावरून विरोधकांनी भाजप सरकारला धारेवर धरत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तसंच कुंभमेळ्यात हजारो लोकांचा मृत्यू झाल्याचा आरोपही विरोधकांकडून केला जातोय. कुंभमेळ्यातील मृतांचा आकडा जाहीर करावा अशीही मागणी विरोधकांनी केली आहे. एकीकडं हे आरोप होत असतानाच कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरी हा एक कट असल्याचा संशय सत्ताधारी भाजपकडून व्यक्त केला जातोय. त्या दृष्टीनं तपास सुरू असून काही पुरावेही हाती येत असल्याचं भाजपचं म्हणणं आहे. आता कुंभमेळ्यातल्या चेंगराचेंगरीवरून राजकारण होत असतानाच काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर अमरावतीतल्या एका गाडीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर ही गाडी प्रयागराजच्या पार्किंगमध्ये बेवारस उभी असल्याचा दावा या व्हिडिओमध्ये करण्यात आला होता. त्यामुळे या गाडीतील लोकही दुर्घटनेचे बळी ठरलेत का अशी शंका व्यक्त केली जात होती. पण आता या व्हायरल व्हिडिओ मागचं सत्यही समोर आलंय. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीवरून विरोधकांकडून होणारे आरोप काय, ही चेंगराचेंगरी कट असल्यामागे कोणती कारणं दिली जात आहेत त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी कुंभमेळ्यातल्या चेंगराचेंगरीवरून होणारे आरोप काय आहेत ते बघूयात. कुंभमेळ्यातल्या चेंगराचेंगरीत 30 जणांचा मृत्यू झाला असून 60 पेक्षा जास्त जण जखमी झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली होती. पण यावरून संसदेच्या अधिवेशनात विरोधकांनी मोठा गदारोळ केला. भाजप सरकार कुंभमेळ्यातील मृतांचा खरा आकडा लपवत असल्याचे आरोप संसदेत विरोधकांकडून करण्यात आले. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी यावरून संसदेत भाषण केलं. कुंभमेळ्यातल्या चेंगराचेंगरीत मृत्यू झालेल्या हजारो लोकांना आम्ही श्रद्धांजली वाहतो असं खरगेंनी म्हटलं. तेव्हा राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी खरगेंना आपलं विधान मागे घ्यायला सांगितलं. तेव्हा हा माझा अंदाज आहे, जर असं नसेल तर सरकारनं खरं काय ते सांगावं. किती जणांचा मृत्यू झालाय आणि किती जण बेपत्ता आहेत याची आकडेवारी सरकारनं द्यावी अशी मागणी खरगे यांच्याकडून राज्यसभेत करण्यात आली. तसंच समाजवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार अखिलेश यादव यांनीही यावरून संसदेत आरोप केले. चेंगराचेंगरीत झालेल्या मृतांचा आकडा लपवण्यासाठी तिथल्या लोकांवर दबाव टाकला जातोय, त्यामुळं यावर चर्चा करण्यासाठी एक सर्वपक्षीय बैठक झाली पाहिजे. तसंच या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा संसदेत जाहीर करण्याची मागणीही अखिलेश यादव यांनी केली. तर खासदार जया बच्चन यांनीही आरोप करताना चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर मृतदेह गंगा नदीत विसर्जित करण्यात आले, हेच पाणी लोकांपर्यंत पोहोचतंय, यावर कोणतंही स्पष्टीकरण दिलं जात नाही असा गंभीर आरोप केलाय. तसंच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही याबाबत माध्यमांशी बोलताना 4 दिवसांपूर्वी कचऱ्याच्या ढिगाऱ्याखालून मृतदेह काढण्यात आले. आजही कुंभमेळ्यात 2 ते 2.5 हजार लोक बेपत्ता आहेत. मग त्यांच्यासोबत नक्की काय झालंय? त्यांचाही मृत्यू झाला का? तिथे 30,000च्या वर CCTV कॅमेरे आहेत, मग त्याचं फुटेज लोकांसमोर का आणत नाहीत, असा सवाल राऊतांनी केलाय. एकंदरीतच प्रयागराजमधल्या चेंगराचेंगरीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी लोकसभेत मोठा गोंधळ घातला. योगी आदित्यनाथ यांच्या राजीनाम्याची मागणीही यावेळी विरोधकांकडून करण्यात आली. तसंच या मुद्द्यावरून विरोधकांनी सभात्याग केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. एकीकडं विरोधकांकडून हे आरोप होत असतानाच दुसरीकडं लोकसभेत रविशंकर प्रसाद यांच्याकडून मोठा दावा करण्यात आलाय. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीमागं कटाचा वास येतोय. या घटनेची चौकशी सुरू आहे. या चौकशीनंतर सत्य काय ते समोर येईल आणि दोषींना शर्मेनं मान खाली घालावी लागेल, असं खासदार रविशंकर प्रसाद यांनी म्हटलंय. यावरूनच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही भाष्य केलंय. प्रयागराजमध्ये झालेली चेंगराचेंगरी हा एक नियोजित कट असून दोषींची माहिती मिळाल्यावर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. पोलीस आणि सरकारकडून स्थापन करण्यात आलेली समिती याची चौकशी करते. तसंच प्रशासनाकडून मृतांचे आकडे सार्वजनिक करण्यात आले. त्यामुळं विरोधकांच्या आरोपांमध्ये तथ्य नसून ते सनातन विरोधी आहेत. अखिलेश यादव आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यात सनातन विरोधी विधानं करण्यावरून स्पर्धा सुरू असल्याची टीकाही योगी आदित्यनाथ यांनी केली आहे. दरम्यान कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारकडून 3 सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीकडून दुर्घटनेची चौकशी केली जाते. ही दुर्घटना कट असण्यासाठी काही कारणंही पुढे येताना दिसत आहेत. उत्तर प्रदेश स्पेशल टास्क फोर्स आणि ATS कडून AI कॅमेऱ्यांचं फुटेज तपासलं जात आहे. या फुटेजमध्ये एकाच बसमधून 120 जण आले होते. या 120 जणांवर या चेंगराचेंगरीच्या कटाबद्दल संशय व्यक्त केला जातोय. हे लोक कुंभमेळ्यात गोंधळ घालण्यासाठी आले होते. तसंच त्यांच्याकडूनच काही अफवा पसरवण्यात आल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. याची चौकशी करण्यासाठी 12 अधिकाऱ्यांचं एक पथक काम करतंय. या 120 जणांच्या चौकशीला पोलिसांकडून ऑपरेशन 120 असंही नाव देण्यात आलंय. यासोबतच स्पेशल टास्क फोर्सच्या हाती काही संशयास्पद मोबाईल नंबर्स लागल्याचीही माहिती दिली जाते. चेंगराचेंगरीच्या वेळी हे मोबाईल नंबर घटनास्थळी ॲक्टिव्ह होते, पण या दुर्घटनेनंतर हे मोबाईल नंबर स्विच ऑफ करण्यात आले. या सगळ्या मोबाईल नंबर्सचा डेटा आता काढला जातोय. दुर्घटनेच्या वेळी संगम घाट परिसरात तब्बल 16,000 मोबाईल नंबर्स ॲक्टिव्ह असल्याची माहिती ATS कडून दिली जाते. हे मोबाईल नंबर्स वापरणारे 100 पेक्षा जास्त लोक त्यावेळी गर्दीत सहभागी होते. त्यांची माहिती पोलिसांकडून घेतली जाते. काही तरुणांचा एक ग्रुप अचानक गर्दीत शिरला आणि त्यांनी तिथे धक्काबुक्की केल्याची माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी दिली होती. त्यामुळं हे लोक कोण होते त्याचा शोधही ड्रोन कॅमेरे आणि CCTV फुटेजच्या माध्यमातून घेतला जातोय. तसंच परिसरातल्या दुकानदारांकडूनही त्यांची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न होतोय. एकंदरीतच कुंभमेळ्यातली चेंगराचेंगरी ही दुर्घटना होती की पूर्वनियोजित कट होता याचा सगळ्याच अँगलने उत्तर प्रदेश पोलिसांकडून तपास होत असल्याचं पाहायला मिळतंय.
दरम्यान चेंगराचेंगरीतील मृतांचा आकडा लपवण्याचे आरोप होत असतानाच काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. प्रयागराजमधल्या पार्किंगमध्ये एक पांढऱ्या रंगाची SUV या व्हिडिओमध्ये दिसत होती. व्हिडिओत करण्यात आलेल्या दाव्यानुसार ही गाडी प्रयागराज इथे असलेल्या पार्किंगमध्ये 28 जानेवारीपासून म्हणजेच चेंगराचेंगरीच्या एक दिवस आधीपासून उभी आहे. ही गाडी महाराष्ट्रातली असून या गाडीतील लोक कुठे आहेत याची कोणालाच माहिती नसल्याचं या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यामुळं या गाडीतील लोकांचाही चेंगराचेंगरीत मृत्यू झाला का अशी शंका व्यक्त केली जात होती. दरम्यान या व्हिडिओमध्ये कोणतंही तथ्य नसल्याचं आता समोर आलंय. संकेत अग्रवाल असं या गाडीच्या मालकांचं नाव असून ते अमरावती इथे राहणार आहेत. संकेत यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार मी माझ्या मित्रांसोबत 30 जानेवारीला प्रयागराजला गेलो होतो. त्यामुळं व्हिडिओमध्ये 28 जानेवारीपासून आमची गाडी पार्किंगमध्ये उभी असल्याचा करण्यात आलेला दावा हा खोटा आहे. आम्ही 3 फेब्रुवारीला घरी परत सुखरूप आलोय. हा व्हिडिओ बघून आमच्या काळजीपोटी काही लोकांनी आमच्या घरच्यांना फोन केले, पण आम्ही सुखरूप पोहोचलोय. त्यामुळं हा फेक व्हिडिओ कोणीही व्हायरल करू नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असं संकेत अग्रवाल यांनी आवाहनही केलंय. एकंदरीतच प्रयागराजमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीवरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. तर ही चेंगराचेंगरी कट असल्याचा दावा भाजपकडून केला जातोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुंभमेळ्यातली चेंगराचेंगरी ही खरंच दुर्घटना होती की तो एक पूर्वनियोजित कट होता? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.